शिवजयंती निमित्ताने कवी संमेलन अभिजीत पाटील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त वारणा मंगल कार्यालय, वसंतदादा मार्केट यार्ड, सांगली येथे दिनांक 1 मार्च 2025 रोजी स्वर्गीय खासदार डी. जी. पाटील प्रतिष्ठानच्या वतीने महारक्तदान व महाआरोग्य शिबिर घेण्यात आले आहे. त्याचबरोबर कवी संमेलन ही यावेळी घेण्यात येणार आहे, अशी माहिती कवी अभिजीत पाटील यांनी दिली. यावेळी विविध क्षेत्रातील कवी तेथे उपस्थित राहून आपली कविता सादर करणार आहेत. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले.
गेली 20-22 वर्ष साहित्यिक क्षेत्रामध्ये काम करतो. 1 मार्चला आपण सांगलीमध्ये स्वर्गीय खासदार जी. डी. पाटील प्रतिष्ठान, DG.
DG Patil.
Patil प्रतिष्ठान यांच्या वतीनं.
परत एकदा सांग, पुन्हा घ्या, पुन्हा घ्या.
नमस्कार, मी अभिजीत पाटील. स्वर्गीय खासदार डी. जी. पाटील प्रतिष्ठान यांच्या वतीनं 1 मार्च रोजी दुपारी साधारण 3 वाजता आपण सांगली जिल्ह्यातल्या निमंत्रित कवींचं कवी संमेलन आपण घेणार आहोत. त्याचं कारण असं आहे की या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, सामाजिक उपक्रम नेहमी घडत असतात आणि याचाच एक भाग म्हणून जिल्ह्यातील निमंत्रित जे साहित्यिक आहेत, जे कवी आहेत, त्यांना एक चांगलं उपलब्ध असं व्यासपीठ या भागामध्ये निर्माण व्हावं या उद्देशानं या प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय संतोष पाटील यांनी ही व्यवस्था केली आहे, यांनी ही व्यासपीठ या ठिकाणी निर्माण केलं आहे. आणि या कवी संमेलनामध्ये महाराष्ट्रातल्या नामवंत अशा कवींचं कवी संमेलन या ठिकाणी होईल. यामध्ये बेळगावचे आपले असणारे आबा पाटील आहेत, लता ऐवळे आहेत, रमजान मुल्ला आहेत, संतोष काळे आहेत. त्याचबरोबर नवोदित काही लोकांना आपण यामध्ये संधी देणार आहोत आणि अशा पद्धतीचं एक भरगच्च असा कवितेची मैफिल या निमित्त आपण घेणार आहोत. या कार्यक्रमाला सर्व रसिकांनी, नागरिकांनी उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा अशी मी या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. ते 10 कवी आपण यामध्ये निमंत्रित करतोय, जे महाराष्ट्रामध्ये आता सातत्यानं स्वतःची नाममुद्रा ज्या कवींनी उमटवलेली आहे आणि महाराष्ट्रात ते गाजतायत कवी, ते आपल्या सांगली जिल्ह्यातले आणि आजूबाजूच्या परिसरातले आहेत. तर त्या सर्वांना आपण या निमित्तानं एकत्र करतोय आणि एक चांगली काव्य मैफिल या निमित्तानं आपण सांगलीकरांना देतोय. साहित्याच्या अनुषंगानं जे वेगवेगळे विषय आहेत त्यामध्ये शिवाजी महाराजांचा विषय असेल, सध्याचे सामाजिक विषय असतील, एकूण बदलतं परिवर्तन आहे त्या संदर्भात कवितेच्या माध्यमातून केलेले भाष्य असेल, एकूण सर्वच विषयाच्या कविता आपल्याला या निमित्तानं ऐकायला मिळतील.